श्री क्षेत्र सप्तशृंग गडावर शुक्रवारी मोठ्या संख्येनं भाविक येत होते. सप्तशृंग गडावरून जाणाऱ्या बसेस कायम गडावरती जास्त प्रमाणात भाविक घेऊन जातात आणि खालीसुद्धा येऊन खाली येताना सुद्धा जास्त भाविक असतात. Nashik पंचवटी आग्राची बस क्रमांक एम एच वीस बी एल सत्तावीस दहा ही बस सप्तशृंगी गडावरून येत असताना युटर्नच्या ठिकाणी अपघात झाला, परंतु बसची गती कमी असल्यानं भाविकांना कुठली दुखापत झाली नाही. सर्व बस डेपोच्या बसेस बऱ्यापैकी निकामी असून सुद्धा घाटाच्या रस्त्यांना पाठवल्या जातात, त्यामुळे अपघात होत असतो. याकडे प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं असून श्री क्षेत्र सप्तशृंगी गड या घाटामध्ये युटर्न असून या ठिकाणी नवीन बस ड्रायव्हर असेल तर त्यांना घाटाचा रस्ता लक्षात येत नाही किंवा वळण लक्षात येत नाही, त्यामुळे या ठिकाणी बस पटकन थांबणे किंवा बसचा अपघात होणे असे घटना घडत आहेत. तरीसुद्धा या बसेस लवकरात लवकर रिपेअर करून नवीन बसेस घाटाच्या रस्त्यांना सोडण्यात यावा, बसमधील भाविक आणि गडावरील ग्रामस्थ अशी मागणी करत आहेत. पंधरा दिवस अगोदर सुद्धा या ठिकाणी बसचा अपघात अशाच प्रकारे झाला होता, परंतु कुठल्याही प्रकारचे नुकसान झालं नाही आणि भाविकांनाही कुठली दुखापत झाली नाही. त्यामुळे प्रत्येकानं आई भगवतीचे आभार मानले आणि पंधरा दिवसानंतर जर दुसरी बस परत या ठिकाणी जाऊन अशा प्रकारेच अपघात होत असेल तर यात नेमकी चुकी कोणाची, बसमध्ये बसणाऱ्या भाविकांची की बस चालक किंवा बस डेपो मॅनेजर यांची? राज्य सरकारची, कारण बसेस ह्या नेहमीच निकामी झालेल्या आहेत. राज्य सरकारला सुद्धा हे माहीत आहे, परंतु बस डेपो मॅनेजरला सुद्धा हे माहीत असून तरीसुद्धा अशा बसेस घाटामध्ये का सोडल्या जातात हा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी बसला जो अपघात झाला यामध्ये कुठले नुकसान झालं नसलं, भाविक सुखरूप आहे, परंतु अपघात होऊ नये याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. उद्या जर मोठा अपघात झाला तर याची जबाबदारी घेणार कोण असा सुद्धा प्रश्न आता निर्माण होतोय. या ठिकाणी अपघात झाल्याबरोबरच गडावरती येणारे भाविक, खासगी वाहनधारक आणि नांदुरी पोलीस चौकीचे police P S I Kulkarni, police Naik Shinde, police Naik Battishe, police शिपाई राऊत यांनी तात्काळ मदत करून भाविकांचे जीव वाचवले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ मानकर, सप्तशृंगगड, वणी.